जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी नेत्रालय सर्वांना निर्दोष दृष्टी लाभावी या उद्देशानं कार्यरत आहे. सध्याच्या कडक उन्हाळ्यात नेत्रालयात मे दोन हजार चोवीस या एकाच महिन्यात तब्बल दोन हजार चारशे एक यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. अडीच महिन्यांच्या बाळापासून ते पंच्याण्णव वर्षांच्या वृद्धांपर्यंत सर्वांना नवीन निर्दोष दृष्टी देण्यात नेत्रालय यशस्वी झालंय. यापूर्वी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये नेत्रालयात एकाच महिन्यात एक हजार नऊशे तीस यशस्वी नेत्र शस्त्रक्रिया करण्यात आल्या होत्या. या यशाबद्दल नेत्रालयाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जैन सोशल फेडरेशनचे कुंदन कांक्रिया, डॉक्टर अशोक महाडिक, डॉक्टर आशिष भंडारी, आनंद छाजेड आदींसह सर्व डॉक्टर्स, नेत्रालयातील स्टाफ उपस्थित होता. तब्बल वीस अनुभवी नेत्ररोग तज्ज्ञ आणि एकशे साठ जणांचा स्टाफ यांचं टीम वर्क तसेच आचार्य आनंद ऋषीजींची महाराज यांचे आशीर्वाद आणि प्रबुद्ध विचारक पूज्य आदर्श ऋषीजी महाराज यांच्या प्रेरणेतून ही कामगिरी शक्य झाली अशी भावना आनंद ऋषीजी नेत्रालयाचे medical director doctor Ashok Mahadik यांनी व्यक्त केली. नेत्रालयाने अवघ्या सहा वर्षात अठ्ठ्याहत्तर हजारांपेक्षा अधिक रुग्णांवर नेत्रोपचार केलेत. यात लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व वयोगटातील रुग्णांचा समावेश आहे. नेत्रालयात पाच आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑपरेशन थिएटर कार्यरत आहेत. पाच जिल्ह्यात वीस व्हिजन सेंटर आहेत. शिबिरांमार्फत खेड्यापाड्यात रुग्णांपर्यंत पोहोचले जाते. नगर, बीड, धाराशिवसह मराठवाडा जिल्ह्यात रुग्ण या सेवेचा मोठ्या संख्येनं लाभ घेत आहेत. नेत्रालयात रेटिना शस्त्रक्रिया, तिरळेपणा, लहान मुलांच्या सर्वच नेत्रशस्त्रक्रिया महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत केल्या जातात. काचबिंदू, कॉर्निया शस्त्रक्रियांची सुविधा येथे उपलब्ध आहे. पूर्णवेळ रेटिना सर्जन नगर जिल्ह्यात फक्त आनंद ऋषीजी नेत्रालयात उपलब्ध आहेत.
चोवीसशे सर्जरी झाल्या आहेत आपल्या. तर ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आत्तापर्यंत जेवढ्या सर्जरी झाल्या त्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक आपण टार्गेट अचीव केलं आहे. खरं पाहायला गेलं तर एक गोष्ट म्हटली जाते की बिल्डिंग बांधतो तर त्याचा बेस स्ट्रॉंग हवा. तर या आपल्या मोठी बिल्डिंग खरं तर बांधली गेली, परंतु याचा बेस स्ट्रॉंग करण्याची कामं वेगवेगळ्या लेवलवर केली जात आहेत. खरं पाहता तर तसं पाहायला गेलं तर पेरिफेरीच्या सेंटरला जे लोक कामं करत आहेत किंवा मावशी, प्रत्येक स्टाफ हा आणि सेक्शन वाईज जे लोक आहेत ते प्रत्येक जण त्यांचं बेस्ट देत आहेत, म्हणून आज ही गोष्ट आपल्या सगळ्यांना अचीव होत आहे. काम कोणतंच कमी नसतं, फक्त ते आपण कोणत्या पद्धतीने करतो हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि मेन म्हणजे काम काय करतो यापेक्षा ते कोणत्या पद्धतीने केलं जातं हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. कारण झाडू मारणारी मावशी जरी झाडू मारत असेल परंतु ती कोणत्या पद्धतीने मारते, कारण आपल्या इथे झाडू मारणाऱ्या मावशी आहेतच, परंतु कुठेतरी पुढे जाणाऱ्या व्यक्तीने मागे वळून पाहून आज झाडू कुणी मारलाय हे विचारलं म्हणजेच त्या मावशींनी केलेल्या कामाची त्यांना मिळालेली खरी पावती असेल.
आणि मला असं वाटतं आपल्या नेत्रालयातले प्रत्येक व्यक्ती त्याचं बेस्ट देण्याचा प्रयत्न करते, त्यामुळेच आज ही एवढी मोठी अचिव्हमेंट आज मिळाली आहे. आणि एक कुटुंब असतं, त्यामध्ये एक हेड असतो, सर्वांना बांधून ठेवण्याचं, एक कुटुंब चालवणं हे किती महत्त्वाचं काम आहे हे. आणि मेन म्हणजे महाडिक सर हे खूप छान पद्धतीने करतायत, आपल्या सर्वांना एकत्र बांधून ठेवलंय, कुणाची मनं न दुखवता प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीने ठेवून प्रत्येकाला पुढे नेण्याचं काम करतायत. आमच्यासारख्या न्यू कमर्सला सर खूप जास्त प्रोत्साहित करतायत.
भूल ऑपरेशन केलं विमलनं, डॉक्टर विमलनं केल्यानंतर जवळजवळ एक तासभर त्यांना बाळाला आऊट येत नव्हता. पण सरांनी सरांचा मी कॉन्फिडन्स होतो समोर, सर ज्या कॉन्फिडेंटली मॅनेज करत होते म्हणजे खरोखर त्यांना मी नमस्कार करतो त्यासाठी. It's really great. तर आता हे जे मोठं स्वप्न होतं, हे स्वप्न हे करताना आपल्याला विश्वास विश्वास फार महत्त्वाचा आहे. आणि हे आपले जे लाभार्थी, आपले लाभार्थी कोण? रुग्णदेवो भव, रुग्णदेवो भव. ह्या रुग्णामध्ये आपला बद्दलचा विश्वास निर्माण करायला पाहिजे आणि त्यासाठी आपण डे वन पासून पहिल्या दिवसापासून आपण सगळ्या पेशंटचा रेकॉर्ड मेंटेन केलं. जेवढे ऑपरेशन झाले आज जवळजवळ आपण अठ्ठ्याहत्तर हजार एकशे ब्याण्णव ऑपरेशन केले आतापर्यंत. त्या सगळ्या पेशंटचं आपल्याकडं विजन चार्ट अवेलेबल आहे. म्हणजे त्याची अगोदर विजन किती होती, नंतर किती आली, हे सगळा डेटा आपण अवेलेबल केलेला आहे. आणि आपल्या माझ्या सगळ्या डॉक्टरांचं जे उत्कृष्ट स्किल आहे त्या स्किलमुळं आपण मला म्हणजे डब्ल्यू एच ओ स्टँडर्ड असं असतं की पेशंटला सिक्स एटीपेक्षा जास्त विजन एटी पर्सेंट लोकांना मिळावी. कुठल्याही कम्युनिटी हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल नाही, कम्युनिटी हॉस्पिटलचं साठी डब्ल्यू एच ओचं उद्दिष्ट असं असतं की एटी पर्सेंट श पेशंटला सिक्स एटी बेटर विजन आली तर that is the best thing. पण इथं आपल्याकडं नाईंटी फाय पर्सेंट पेशंटला बेटर दॅन सिक्स एटीन येते, नाईंटी फाय पर्सेंट पेशंटला. आणि हे सगळं म्हणजे डॉक्टरचं स्किल आहेच, पण त्याचबरोबर सपोर्टिंग स्टाफ, मग ओटीमध्ये काम करताना असू दे, बाहेर फील्डमध्ये काम करताना असू दे, म्हणजे किंवा काउन्सिलर्स, लॅब, प्रत्येकाचा कंट्री प्रत्येकाचा कंट्रीब्युशन आहे. हे टीमवर्क आहे एकटा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुरुदेवाचा मोठा आशीर्वाद आहे. कारण मी बऱ्याच वेळा कितीतरी कॉम्प्लिकेटेड पेशंट बघितले, मला वाटत नसायचं की यांना विजन येईल, परंतु दुसऱ्या दिवशी व्यवस्थित विजन. म्हणजे हा एक आपल्याला वरती गुरुदेवाची कृपा आहे, गुरुदेवाच्या आशीर्वादाच आपण गुरुदेव आपल्याकडून काम करून घेत आहेत.
गाणगापूरला, हा गाणगापूरला गेलो होतो. माझ्याबरोबर माझी धाकटी बहीण आणि माझे जावई होते. तिथं गेल्यानंतर त्यांनी त्यांची गोष्ट सांगितली. ते ट्रस्टी आहेत तिथं. तर त्यांनी मला सांगितलं की माझ्या वडिलांचं तीस वर्षापूर्वी हॉस्पिटल ऑपरेशन ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये दोन्ही डोळे गेले. दोन वर्ष भारतभर ते फिरले.
भारतभर फिरून जितके जेवढे टॉप हॉस्पिटल, टॉप डॉक्टर आहेत त्यांना दाखवलं, पण त्यांचे डोळे आले नाही. शेवटी अगदी परमेश्वराला शरण गेले आणि गाणगापूरमध्ये ते एक महिना राहिले. एक महिना ते राहिले. त्यांच्या मिसेस म्हणजे माझ्या जावयांची मिसेस, आमचे आम्ही बहीणजी म्हणतो, त्या पण तिथं होत्या. त्या रोज संगमवरनं आंघोळ करून रस्त्यावर प्रदक्षिणा घालत घालत मंदिरापर्यंत जात होत्या. आणि एक महिन्यानंतर असा चमत्कार झाला की त्यांना दिसायला लागलं. म्हणजे सांगायचा भावार्थ हा आहे की आपण सर्वच काम करतो. डॉक्टर डॉक्टरला तर परमेश्वराचा दर्जा दिलेला आहे सर्वांनी. का? कारण जेव्हा सगळे थकले असतात तर डॉक्टरांकडे पेशंट जातात, पेशंट विचारतात, डॉक्टर डोळे बरे होतील ना, पाय बरा होतील ना? तर डॉक्टरांना कसे संवेदना येतात की अरे बाप, म्हणजे त्यांना पण आतून असं वाटतं की काय करू मी या पेशंटसाठी. आणि त्या अनुषंगाने डॉक्टर प्रयत्न करतात, पण शेवटी परमेश्वर रिझल्ट देतो आपल्याला. आणि आपल्या इथं जे काही रिझल्ट आहे तुमचे तर म्हणजे एका स्वीपर, वॉचमॅन सर्वांपासून तर सर्वांपर्यंत सगळ्यांचे प्रामाणिक कष्ट आहेत, त्यामुळे आपण ही अचिव्हमेंट केली. पण ह्या अचिव्हमेंटमध्ये नक्की दैवशक्ती आहे आणि दैवशक्ती तिथं काम करते. दुसरं, शंभरचं टार्गेट तर पूर्ण झालंय. मी व्यापारी माणूस आहे, मी म्हणेल गुरुदेवानी मला सांगितलं आता पुढं काय करायचं, तर आता मला तुमच्याकडनं शब्द हवा आहे. डॉक्टर महाडिक सरांनी आपल्याला लिमिट दिले एक लाखाचा. मी एक लाखात संतुष्ट होणारा माणूस नाही, कारण मी व्यापारी माणूस आहे. तर मी हे नक्की सांगेल की आपण एक चार थिएटर होते तेव्हा शंभर होत होते, पाच थिएटर झाले, टीम वाढली आहे. तर आपण असं ध्येय धरायचं की आपलं टार्गेट नाही आहे, टार्गेट ह्याच्यासाठी आहे की आपलं मनबळ वाढवण्यासाठी.
पाचशे सर्जरीज केल्या होत्या सर आपण पहिल्यांदा, आणि त्या दिवशी मी फर्स्ट ओटी केली होती. सरांनी मला बोलवलं होतं. माझं जॉईनिंग ॲक्च्युली पाच मेचं होतं, पण सरांनी मला बोलवलं होतं की नेहा तू आलीस तर म्हणजे आमचं फाईव्ह हंड्रेडचं टार्गेट कम्प्लीट होईल, कारण त्यावेळेस आपल्याकडे सर्जन दोनच होते, एक राणे सर होते आणि एक बाराते सर होते. त्यामुळे म्हणजे मला अजूनही आत्ताही आठवतं की सहा वर्षाआधी सहा सहा वर्षाआधी आपण पाचशेचा टार्गेट कंप्लीट केला होता आणि त्या दिवशी सगळे एवढे खुश होते, म्हणजे अक्षरशः सगळ्या स्टाफला मला वाटतं गिफ्टही त्यांनी केलं होतं. मला घरी घरी पाठवलं होतं त्यांनी गिफ्ट की सरांनी की असं म्हणजे. आणि सहा वर्षामध्ये आपण एवढं मोठं पाचशे ते चोवीसशे एक सर्जरीज म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे मी म्हणेन, कारण मी एच पी देसाईमध्ये काम केलेलं आहे. तिथे अ, एवढे सर्जन्स, एवढे टेबल्स, पेड ओटी वेगळी असते, नॉन पे ओटी वेगळी असते, तरी त्यांचा दीडशेचा टार्गेट कंप्लीट होतो आणि आपण अवघ्या चार ओटीमध्ये आणि चार तासामध्ये आपण एवढ्या सर्जरीज केल्या आहेत. सर्वांचं खरंच खूप अभिनंदन.
सुरुवातीला ज्यावेळेस आनंदऋषीजी हॉस्पिटल चालू झालं त्यानंतर आपल्याकडे जवळजवळ तीन ते चार लोक ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणून काम करून गेले. आम्ही रोज एक दोन सर्जरी करायचो आणि ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट एक वर्ष दोन वर्ष काम करून हॉस्पिटल सोडून जायचे आणि स्वतःचं ते हॉस्पिटल बनवायचे. त्यानंतर अशी वेळ आली की माझ्याकडे एकच ॲप्लिकेशन होतं आणि ते होतं डॉक्टर राणे सरांचं. डॉक्टर राणे सरांना मी बघितलं नव्हतं आणि राणे सरांनी आनंदऋषीजी हॉस्पिटल बघितलं नव्हतं. फोनवर आम्ही बोललो, सर केरळला होते, केरळलाच होते ना सर, केरळला होते सर, आणि सरांना आम्ही बोलून घेतलं आणि आनंदऋषी हॉस्पिटलला जॉईन केलं. त्यानंतर आम्ही सुरुवातीला एक दोन सर्जरी करत होतो, वर्ष गेलं. त्यानंतर सर पाच सहा सर्जरी करायला लागले. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये असतानाच आम्ही एक दोनशे सव्वा दोनशे सर्जरीज महिन्याला करत होतो. सरांचा सुरुवातीचा वेळ मला अजून आठवतो, किती वेगवेगळे विषय आम्ही हाताळले. सर पण नवीन होते, आम्हालाही ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये एवढं काम करायचं नव्हतं, कारण की मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होतं, त्यात एक छोटीशी ऑपरेशन थिएटर होतं. सर रोज पाच सहा ऑपरेशन करायचे आणि आज चोवीसशे एक सर्जरी आपण केल्यात, म्हणजे आपण शंभरपासून चोवीसशे फक्त गेल्या दहा वर्षात केल्यात, म्हणजे किती मोठे अचिव्हमेंट आहे. आणि ही सर्व अचिव्हमेंट सरांच्या अंडर, सरांच्या गायडन्सच्या अंडर, कुंदन भाऊंच्या गायडन्सच्या अंडर, आणि आता आणि प्रतीक आलाय, प्रतीक सारखे डॉक्टर आणि रेटिना सर्जन, कॉर्निया सर्जन असे लोक जॉईन झालेत.
पुढे जाईल आणि एवढा मोठा टप्पा आपण पार करू. डोळा म्हणजे काय, काय शस्त्रक्रिया असतील, कसला मोतीबिंदू, काहीच माहीत नव्हतं. सरांसोबत आनंद सरांची माझा पहिला इंटरव्ह्यू झाला, त्यांनी जॉईन करून घेतलं. त्यांनीच मोतीबिंदू पाहायचं शिकवलं मला, कसा पाहायचा आहे, कसं स्क्रीनिंग करायचं आहे कॅम्प साईटला, काय करायचं. मग क्युरियोसिटी वाढत गेली, पाहत गेलो, शिकत गेलो, त्यातनं नवनवीन गोष्टी शिकू पाहिल्या, आवडल्या, करायला लागलो. सुरुवातीच्या वर्षात असं झालं, म्हणजे जानेवारी टू जून वारे वा वा फार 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 छान, आणि जुलै ते डिसेंबर शिव्या का शिव्या का शिव्या का, म्हणजे असंच चालू होतं सारखं. असं वाटायला लागलं हे काय कुठं नाही, शिव्याच खावं लागतात सारख्या. आणि जानेवारी टू जून फार मजा असते, सगळे आपलं कौतुक करतात. पण त्यातनं हा म्हणजे जोकचा भाग झाला. परंतु जेव्हा मी स्वतः बीड जिल्ह्यामध्ये काम करायला गेलो, आनंदऋषीजी नेत्रालयाचा एक भाग म्हणून जेव्हा गेलो तेव्हा त्या भागातली जी काही परिस्थिती आहे ती जाणवली, पाहण्यात आली. फार गरिबी, कुठेही असं कम्युनिटी हॉस्पिटल जवळपास नाही त्यांना, आणि त्या त्या लोकांना आपण सर्व्हिस देऊ शकलो. आणि ते जेव्हा ऑपरेशन करून घरी जातात आणि मी जेव्हा परत त्यांच्याकडे जातो ना सर, मी माझ्या पैशाने एक चहा सुद्धा पिलो ना सर बीडमध्ये अजूनपर्यंत. इतकं प्रेम मिळतं सर की विचारता सोय नाही. आणि त्या प्रेमापोटी कसलाच काहीच वाटत नाही. कुणी बोललं तरी काम महत्वाचं आहे, काम करत राहायचं, प्रामाणिकपणे त्या गोष्टीमध्ये समरस व्हायचं.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar. Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.